आपण आता पाथर्डी फाटा येथील डीमार्ट इथे आलो आहे आणि माझ्यासोबत भाऊलाल तांबडे, मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे ते ग्रामीण जिल्हा प्रमुख आहेत. सहज आम्ही आज सकाळी भेटलो आणि माझं त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांना सांगितलं की इगतपुरी तालुक्यामध्ये मोडाळे गावामध्ये एक असा परिवार आहे की त्याचं घर पडलं आहे आणि ते पूर्ण पाण्यात आहे रात्रीपासून. साहेब म्हटले, तुम्ही तिकडे चालले ना तर माझ्याकडनं त्या परिवाराला एक महिन्याचा किराणा घेऊन जा. आणि साहेबांनी आज एक महिन्याचा किराणा, हे बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता, साहेबांनी भरून दिला आहे आणि आज मी तो त्या परिवाराला जाऊन घेऊन देणार आहे तिथं.
धन्यवाद सर. जनसेवा हीच ईश्वर सेवा. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेलं आहे 80% समाजसेवा, 20% राजकारण. आणि दिघे साहेबांनी हेच शिकवलं आहे. आणि या राज्याचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री हे सुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी 18 18, 20 20, 22 तास ज्याला कुणी नाही त्यासाठी या राज्याला मिळालेला आहे अनाथांचा नाथ एकनाथ. आणि ते आमचे गुरु आहे, त्यांची शिकवण आणि सर्वसामान्य माणूस, गोरगरीब ज्याला गरज आहे त्यासाठी सर आपण आवाज दिला. त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणानं तुम्ही एक संधी दिली, याबद्दल मी धन्यवाद. आणि त्या कुटुंबियांना हा त्यांच्या तोंडामध्ये घास भरवावा आपण आणि त्या कुटुंबियांना लवकरच हक्काचं घर कसं मिळेल, त्यांचं पुनर्वसन कसं होईल, ही सुद्धा आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत पोचून त्यांना घर कसं बांधून देता येईल, त्यांचं पुनर्वसन कसं करता येईल. आपण बघितलं असेल इर्शाळवाडीची दुर्घटना, एक वर्ष पूर्ण होत नाही त्या घटनेला, परंतु आत्तापर्यंत त्या लोकांची घरं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः तिथं थांबून त्या ठिकाणी जाऊन बघून आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या लोकांना न्याय मिळवून दिला आहे. अख्खा महाराष्ट्र बघतोय. म्हणून साहेब आमच्यावर हेच संस्कार असल्यामुळं आम्ही निश्चितपणानं कोणीही अडचणीत असेल त्याच्या मदतीला धावणं हे एका शिवसैनिकाचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य पार पाडण्याची संधी आपण आपल्याला मला दिली त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद. Thank you. Jai Maharashtra.
धन्यवाद साहेब. खरं तर आपण नेहमी पुढारी बघतो, पुढारी आणि अधिकारी जणू काही त्यांनी अभद्र युती करून देशाला लुटताय की काय, एकीकडे असं चित्र पूर्ण महाराष्ट्रभर देशभर असताना आणि त्यामध्ये जर यांच्यासारखे भाऊलाल तांबडे साहेबांसारखे जर पुढारी, ते आमचे खूप चांगले मित्र आहे आणि सहज बोलता बोलता आम्ही विषय घेतला आणि त्यांनी लगेच हा मदतीचा हात पुढे केला. मी सगळ्या पुढाऱ्यांना महाराष्ट्रातल्या एक आव्हान करेल की भाऊलाल तांबडे साहेबांकडनं एक तुम्ही प्रेरणा घ्या आणि जे कुणी आपल्या आजूबाजूला उपाशी जर नाही आहे ना, अरे डोकावून बघा ना. त्यांना जेव्हा कळालं की एक परिवाराचं घर पडलं आहे आणि मग आता तिथं सगळं धान्य वगैरे भिजून गेलं असेल, त्यांनी अक्षरशः एक महिन्याचा पूर्ण किराणा, त्यांनी आयुष्यामध्ये स्वतःच्या घरातला सुद्धा जाऊन कधी किराणा केला नसेल. आज आम्ही या डीमार्टला येऊन आणि सकाळी सकाळी त्यांची शॉपिंग केली आणि खूप खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर.
नक्कीच.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.